नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयामध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून चार व्हिडिओज येत असतात. प्रत्येक व्हिडिओचा विषय हा मनाशी संबंधित आहे. मना मनामध्ये येणारे वेगवेगळे प्रश्न, त्यांची उत्तरं शोधण्याचा आपण प्रयत्न करत असतो. वेगवेगळ्या ताणतणावांना सामोरं जात असताना आपल्याला मनाची ऊर्जा टिकवून ठेवणं आणि मनातली सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी जास्तीत जास्त वाढवणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्याशी संबंधित सगळे व्हिडिओज या चॅनलवरती आहेत. आजचा जो आपला विषय आहे विषय आहे Emotional Diet. म्हणजेच आपण आपलं मन स्वस्थ ठेवण्यासाठी, चांगलं ठेवण्यासाठी काय काय केलं पाहिजे, काय काय गोष्टी आपल्या जीवनामध्ये असल्या पाहिजेत, आपण काय बघतो, काय ऐकतो, कुठल्या प्रकारचा प्रकाराच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आपण वावरतो, या सगळ्याचा परिणाम आपल्या मनावरती होत असतो आणि परिणामी मनाच्या स्वास्थ्यावर, मनाच्या आरोग्यावर होत असतो. आणि अर्थातच मनाचं आरोग्य जसं असतं तसं शरीराचं आरोग्य राहणार आहे. मनामध्ये जर नेगेटिव्हिटी जास्त असेल, नकारात्मकता असेल, वाईट विचार असतील तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर हा शंभर टक्के होतोच होतो. म्हणूनच आपण काय वाचतो, आपण काय बघतो, काय ऐकतो, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपलं लक्ष असलं पाहिजे. आता आजच्या काळामध्ये काय होतंय, जास्तीत जास्त मोबाईलचा वापर होतो आहे. प्रत्येक वेळेला हातामध्ये मोबाईल असतो. बरं, हातामध्ये मोबाईल असल्यानंतर ज्या कारणासाठी मोबाईल बनवला गेलेला आहे ते कारण तर बाजूलाच पडतं. म्हणजे फोन करण्यासाठी, मेसेजेस बघण्यासाठी, ह्या बेसिक गोष्टी तर आता केव्हाच मागे पडल्यात. त्याच्या पलीकडे जाऊन सोशल मीडियाचा जितका अतिवापर होतोय, नको त्या प्रमाणामध्ये चुकीचा वापर होतोय आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही जे बघताय, जे वाचताय, जे ऐकताय त्याचा सगळ्याचा परिणाम तुमच्या मनावरती होतोय. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही मनोरंजन म्हणून काही कॉमेडी रील्स बघता किंवा काही कॉमेडी शोज बघत असता, ऐकत असता किंवा इव्हन वाचत असता, तर त्याचा जो कंटेंट असतो ना, त्याचा जो आशय असतो ना, त्याच्यामध्ये खूपदा असे जोक्स केलेले असतात की जे कोणाच्या तरी दुर्दैवावरती केलेले असतात, काहीतरी दुर्दशा आयुष्यामध्ये घडते आणि त्याच्यावरती ते जोक्स केलेले असतात. कोणाच्या तरी आजार आजारपण असतं एखादं, त्याच्यावरती ते जोक्स केलेले असतात. कोणाच्या तरी स्त्रियांच्या मानसिकतेवरती जोक्स केलेले असतात, स्त्रियांच्या स्वभावावरती जोक्स केलेले असतात किंवा स्त्री पुरुष नात्यावरती खूपदा वाईट पद्धतीने जोक्स केलेले असतात, नवरा बायकोच्या नात्यावरती जोक्स केलेले असतात. आता तुम्ही हे जोक्स म्हणून बघता, तुम्ही हे रील्स म्हणून, एंटरटेनमेंट म्हणून बघता, पण काय होतंय की ह्याच्यातून समाजाला खूप चुकीचे मेसेजेस दिले जातात. म्हणजे आता तुम्ही एखाद्याच्या आजारपणावरती जर रील बनवत असाल, जोक करत असाल, कॉमेडी करत असाल, तर वास्तविकता तुम्हाला माहिती आहे का की जो माणूस गंभीर आजारामधून जातो त्याच्या घरामध्ये काय परिस्थिती असते, कुठल्या गोष्टींना त्याला तोंड द्यावं लागतं, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किती वेगवेगळ्या स्ट्रेसला त्या माणसाला आणि त्या माणसाच्या घरातल्यांना तोंड द्यावं लागतं, कुठल्या आर्थिक परिस्थितीमधून ते जात असतात, कुठल्या चॅलेंजेसमधून ते जात असतात, त्याचा त्यांच्या मनावर काय परिणाम होत असतो, ही कल्पनासुद्धा तुम्ही करू शकणार नाही. इतकं दुःख त्या माण माणसांच्या आयुष्यामध्ये असतं. तर त्याच्यावरती विनाकारण जोक्स केले जातात. स्त्री पुरुष नात्यावरती वाईट पद्धतीने जोक्स केले जातात. वास्तविकता स्त्रियांनी किंवा पुरुषांनी दोघांनीही एकाच पातळीवरती राहणं गरजेचं आहे. एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचं आहे, एकमेकांच्या भावना समजणं महत्त्वाचं आहे. पण तिथेही अशा पद्धतीने वाईट पद्धतीने जोक्स केले जातात की त्याच्यातून खूप चुकीचे मेसेजेस बाहेर पडत आहेत. एक्स्ट्रामॅरिटल अफेअर्सवरती जोक्स केले जातात. आता ज्याच्या आयुष्यामध्ये हे घडतं आहे त्याला त्याचा किती त्रास होत असतो, किंवा तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये असं काही घडलं तर तुम्हाला त्याचा किती त्रास होईल. नातं जे ब्रेकअप्स होतात त्याच्यावरती जोक्स केले जातात. तर ज्या ज्या अवघड परिस्थिती आहेत किंवा जे जे कठीण प्रसंग जे घडत आहेत, जी माणसं त्याच्यातून होरपळून निघत आहेत, त्यांना माहिती आहे त्याच्या वेदना काय आहेत, त्यांना किती त्रास होतो त्याच्यातून, आणि आपण त्याच्यावरती जोक्स करतो आणि त्याचा आनंद घेतो. आपण ह्या गोष्टी एकतर स्वतः थांबवणं गरजेचं आहे. मुळात मनोरंजनासाठी आपण काय बघावं ना, हा पण एक खूप विचार करण्यासारखा मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये निखळ मनोरंजन आपलं व्हावं, कुठलेही चुकीचे मेसेजेस आपण ऐकू नयेत, बघू नयेत, कारण त्याचा नकळतपणे आपल्या मानसिकतेवरती परिणाम होत असतो. विशेषतः जी वयात येणारी मुलं मुली आहेत, अगदी सहा सात वर्षापासूनची जी मुलं आहेत ज्यांना बऱ्यापैकी गोष्टी कळायला लागलेल्या असतात, तर ते जेव्हा असंच फॅमिलीसोबत ह्या गोष्टी वा बघतात, ऐकतात, वाचतात, तेव्हा त्यांच्या मनावरती याचा काय परिणाम होत असेल ह्याचा जरा जरी आपण विचार केला ना तरी लक्षात येईल आपल्या की खूप चुकीची गोष्टी वाचून ऐकून ही मुलं मोठी होत जातात. नात्यांबद्दलचे खूप चुकीचे अर्थ त्यांच्या डोक्यात बसतात. त्यांना स्त्रियांबद्दल जराही रिस्पेक्ट नसतो. खूप खूप वेगळ्या दृष्टीने स्त्रियांकडे बघितलं जातं. त्यानंतर माणुसकी नावाची गोष्ट त्यांच्यामध्ये फार कमी राहते. रिस्पेक्ट, समोरच्या माणसाबद्दलचा रिस्पेक्ट कमी राहतो, किंवा कोणा कोणाला तरी भावना समजून घेणं, कोणाचं तरी दुःख समजून घेणं, त्याला मदत करणं, ह्या गोष्टी खूप अभाव त्याचा निर्माण होतो. कारण का तर हे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही वेगवेगळ्या गोष्टी बघत आलेलं असतं ते लहान मूल, त्याचा त्याच्या मानसिकतेवर परिणाम होतो. तरुण मुलामुलींवरती त्याचा खूप वेगवेगळ्या वेगळ्या पद्धतीने परिणाम होत असतो. खूप चुकीचे मेसेजेस डोक्यात घेऊन ते लोकं सतत दिवसभर ते चालू असतं. इव्हन मोठी माणसं, वयस्कर माणसं, त्यांच्या सगळ्या प्रत्येक वयोगटामध्ये तुम्ही जितकं जास्त या गोष्टींचं एक्सपोजर घेताय तितका तुमचा तुमच्या मानसिकतेवरती, तुमच्या भावनांवरती त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण वेळोवेळी लक्षात आणून दिल्या पाहिजे. जर आपण यूट्यूबवरती असं काही बघत असू तर तिथल्या तिथे आपण ते रिपोर्ट केलं पाहिजे. चुकीच्या गोष्टी जर आपण घड घडताना दिसत असतील आपल्याला.
ते लक्षात आणून दिलं पाहिजे किंवा आपण स्वतः त्याचं एक्सपोजर बंद केलं पाहिजे. उठता बसता खाता पिता लोक जेवताना सुद्धा अगदी जे आपण अन्न, ज्याला आपण अन्न देवता म्हणतो, ते सुद्धा घेताना समोर स्क्रीन असते, जे की अत्यंत चुकीचं आहे. त्या अन्नावरती सुद्धा ते संस्कार होतात, वाईट संस्कार, वाईट गोष्टी. झोपताना सुद्धा झोप शांत लागण्यासाठी आपल्याला आपलं नामस्मरण पूर्वीचे लोक करायचे किंवा देवाचं करायचे, मन शांत राहून शांत झोप येण्यासाठी. पण आता जे काही बघितलं जातं स्क्रीनवरती झोपण्याच्या आधी, ते सगळं घेऊन तुम्ही झोपायला जाता. तर ती सगळी नेगेटिव्हिटी, सगळे वाईट साईड विचार घेऊन तुम्ही झोपायला जाता आणि त्याचा परिणाम तुमच्या झोपेवर होतो. तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडतात, वाईट स्वप्न पडतात, ज्याचं तुम्हाला नंतर मग गिल्ट यायला लागतं किंवा मनामध्ये वाईट विचार सुरू होतात. खूपदा तरुण पिढीमध्ये आपल्याला असं दिसून आलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी वारंवार बघून बघून त्यांच्या डोक्यामध्ये ना वाईट विचार, नको ते विचार मनामध्ये यायला सुरुवात होतात आणि मग समोरच्या माणसाकडे तशाच दृष्टीने बघितलं जातं. स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा दूषित होतो किंवा समोरच्या माणसाबद्दल त्यांना रिस्पेक्ट राहत नाही, समोरच्याला फसवण्याची वृत्ती जी आहे ती वाढायला लागते. सगळं जगच वाईट वागताना मग आपण कशाला चांगलं वागायचं असा विचार मनात यायला लागतो. आपणही फसवलं तर काय जातं आहे, आपणही चुकीच्या मार्गाने पैसा मिळवला तर काय जातं आहे. हे हे सगळं आपण जे चोवीस तास बघतोय, वाचतोय, ऐकतोय, ह्या सगळ्याचा परिणाम आपल्यावरती होतोय, आपल्या मनावरती होतोय आणि मनावर होऊन आपल्या शारीरिक आरोग्यावरती होतोय, आपल्या नात्यांमध्ये त्याचा परिणाम दिसायला लागतो. की जे आपण चुकीचे मेसेजेस घेतोय अहोरात्र, दिवस रात्र, त्याच्यामुळे आपल्या नात्यांमध्ये अंतर येतंय, नात्यांमध्ये संवाद राहत नाही, नात्यांमध्ये रिस्पेक्ट राहत नाहीये, कुठलीही आपुलकी राहत नाहीये, नावाला एका घरामध्ये राहतात लोक. तर मुलांवरती आपण पॅरेंटिंग करत असताना आपल्या मुलांशी जो आपला संवाद व्हायला हवा आहे, त्यांच्याशी आपलं जे नातं, जे जवळीकता असायला हवी आहे, तिथे अंतर यायला लागतं. कारण जास्तीत जास्त वेळ या कारणांमध्ये खर्च केला जातो. चुकीच्या गोष्टी, चुकीचे विचार, वाईट विचार, वाईट सवयी, ह्या सगळ्या एक्सपोजरमुळे जे तुम्ही बघता, वाचता, ऐकता त्याच्यामुळे होतं. त्यामुळे ह्या गोष्टींवरती अगदी कटाक्षाने लक्ष ठेवायला जर सुरुवात केली आपल्याला, तर आपल्याला चांगलं बघणं, चांगलं वाचणं, चांगलं ऐकणं, ज्याच्यामुळे आपल्याला प्रेरणा मिळेल, ज्याच्यामुळे आपल्याला पुढे जाण्याची जी आपली इच्छा आहे ती वाढेल, ती प्रबळ होईल, आपल्यामध्ये जास्तीत जास्त सकारात्मकता येईल, आपल्यामध्ये चांगले गुण जास्त वाढतील, लोकांबद्दलचा रिस्पेक्ट वाढेल, माणुसकी वाढेल, दयाळूपणा वाढेल.
सद्भावना वाढतील, अशा अशा ज्या काही चांगल्या गोष्टी वाढतील असं आपण चांगलं बघितलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे. तर या सगळ्याचा अगदी नक्की विचार करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना याची मदत मिळू देत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.